काय तक्षू, किती वाजले? साडे अकरा वाजले की रे. हा, हे बघा, उद्या पेपर आहे इंग्लिशचा ह्याचा आणि साडे अकरा वाजले ते बघा, साडे अकरा वाजलेत आणि ह्याचं काय चाललंय कार्टून. म्हटलं झोपायचं नाही का? उद्याच्या पेपरची तयारी झाली का?
याहू! या मोटू पतलू मोटू.
काय चाललंय तक्षू, बंद करणार आहेस की नाही आता?
नाही मम्मा, मला अजून थोडं बघू दे ना.
साडे अकरा वाजले.
ना ना, प्लीज बघू दे.
बरं ठीक आहे, बघून देते मी, फक्त मला एबीसीडी बोलून दाखव पूर्ण.
A B C D E F G H I J K L M O P Q R S T U V W X Y and Z.
वनची spelling बोल.
O N E one T W O two
Two. थ्रीची,
three G T H R double E
फोरची,
F O U R four.
फायची.
आता किती विचार?
वन टू टेन पर्यंत स्पेलिंग लिहायच्यात पेपरमध्ये, एबीसीडी पूर्ण लिहायचे. म्हणजे प्रश्न मला माहित आहेत त्यांच्या मी विचारते, मग तू बघ रात्रभर.
अच्छा मग ठीक.
फायचे,
फायचे F U
A फायची
F V I
चुकली ना? फायची स्पेलिंग काय आहे सांग लवकर. हा, सांग सांग.
F I E V E
V E five.
five
सिक्सची सांग.
six S I six
काय एस आय सिक्स कसं?
S I X
इकडे बघून बोल की जरा, इकडे बघून बोल.
S I X six
सेव्हनची सांग.
seven
तीनच राहिल्यात, पटापटा सांग चल.
uh, uh, काय
काय आहे, काय आहे?
one S E F
आता मार खातो हा तू, मार खातो.
सेवनची बाळा.
S I
कसं
S R
कसं यार, मुद्दामून करतो ना, तुला स्पेलिंग सगळ्या माहित आहेत, मुद्दामून करतो. वन टू टेन पर्यंत स्पेलिंग मी शंभर वेळा पाठ करून घेतलात, म्हणून तुला ते सगळे पाठ आहेत. तू नाटकं करून दाखवू नको. बरं, वन टू फिफ्टी पर्यंत काउंटिंग बोल.
One two fifty. ठीक आहे. एक
वन बनलं, उद्या इंग्लिशचा पेपर आहे.
वन टू थ्री
आला सू करून? हां, सांग आता. वन टू फिफ्टी पर्यंत पटापट काउंटिंग करायचे, मग final last.
one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine आणि
Thirty.
thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine forty forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine fifty.
Okay, म्हणजे अभ्यास सगळा झालेला आहे. उद्या पेपर व्यवस्थित लिहिणार ना?
हा.
ओके, चला आता टीव्ही बंद करूया, झोपूया.
पाच मिनिटं.
झालं का? झालं? बरं ठीक आहे, फक्त पाच मिनिटं, शेवटचे पाच मिनिटं, मी लगेच बंद करणार. बाय बाय कर सगळ्यांना.
बाय.